लावू मित्रा, त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे सात वाजलेले आहेत परफेक्टली एकदम. आणि मित्रांनो, बाबांनी जो मलई असते ती मांडलेले आहे एका झऱ्यावरती. तर आपण मित्रांनो घेण्यासाठी जात आहेत. तर मॉर्निंगचा व्ह्यूज बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त आहे. आणि जस्ट आम्ही पण उठलो आणि चालत चालत आलेला आहोत. तर मित्रांनो, मलई काय असते तुम्हाला मी सांगत आहे. मलई मित्रांनो एक असे असते ते म मासे वगैरे धरण्याचे साधन असते, मांडून ठेवायचे आणि मॉर्निंगला ज्यांना घेऊन यायचे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बाबांनी ओढा सर केलेला आहे मित्रांनो आणि आपण आता जात आहोत. तर सकाळी मित्रांनो ओढ्याचे व्ह्यूज बघू शकता, गढूळ पाणी आहे कारण की वरच्या बाजूला शेते आहेत आणि आवणी चालवलेला आहे आणि सर्व पाणी ते मलईमध्ये नेऊन ना वरती पाणी बसवलेले आहेत, कारण की येणारे मासले डायरेक्ट त्याच्यामध्ये प्रवेश करतील.
आता लावलेला आहे.
अशा प्रकारे एकदम चांगलं. तर बाबांनी साठा काढलेला आहे आणि मलई मित्रांनो इकडे आहे. अ? चल.
लागून काय
हा, तर फायनली मित्रांनो बघू शकता लहान लहान मासे लागलेले आहेत आणि एक मोठी लागलेली आहे सिंगाली.
कोलंबे हे कोलंबे हे का नाही?
हा,
हो हो.
हो हो.
तर हा शिंगाले आहे मित्रांनो, बघू शकता. तर बाबांनी मॉर्निंगसाठी नाश्त्याला शेकटाच्या पालवी आणलेली आहे मित्रांनो आणि बघू शकता मस्त कवली कवली आहे. तर मित्रांनो ही खूप ऑर्गॅनिक असते, याच्यावर कुठल्याही सेंद्रिय खताचा वापर केलेला नाही. तर ही एकदमच मित्रांनो चांगले आहे. तर बाबा बाबांनी हा तिकडे एक शेवग्याचे झाड आहे मित्रांनो, तिथून आणलेला आहे. आपल्या हातामध्ये आहे कुदळ, कारण की आपल्याला वृक्षांची लागवड करायची मित्रांनो ह्या वय दौऱ्याला. बरेचसे व्हिडिओ मित्रांनो इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, तसेच ट्विटरवर, तसेच यूट्यूब चॅनलवर अनेक जण मित्रांनो चांगले काम करत आहेत, ते म्हणजे वृक्ष लागवड. कारण की मित्रांनो ऑक्सिजन खूप कमी झालेला आहे, आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड केलेली आहे. श्रेयसनी स्टार्टअप केलेला आहे मित्रांनो वृक्षारोपण, वृक्षवाली आम्हा सोयरी. आणि हे आहेत ते आपल्याला दुसरीकडे नेऊन लावायचे आहेत, कारण की मित्रांनो हे लावलेले नाही आहेत आणि इकडे दाटी पण होणार मित्रांनो, त्याच्यामुळे भविष्यात त्याला तोडायला लागेल नाही, अशा ठिकाणी नेऊन ना हे रोपं लावायचं. एक दोन तीन चार, sorry ninety seven ninety eight. मित्रांनो शंभराला फक्त दोन रोपटे कमी आहेत, तर आपण त्या परिसरात शोधूया. हा नव्याण्णव, शंभर, एकशे एक आणि एकशे दोन ना श्रेयस एकशे तीन. झाडे लावा, झाडे जगवा. बाबा इकडे एक खडक आहे ना, आई सांग इकडे लावा, बाबा सांग तिकडे लावा. <laughs> गाईज, एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याचे सावलीत खेळू. तर मित्रांनो, हे झाड आहे, आपण आज लावणार, उद्या उठून ते आपल्याला ऑक्सिजन प्लस फळे प्लस सावली आणि प्लस चांगली शोभा देणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक जणांनी निदान दर पावसाळ्यात एक तरी झाड लावा. प्राची लावणार आहे फणसीच्या बिया. याच्यामध्ये बहुतेक असतील, अंदाजा लागू लावू शकता मित्रांनो, खूप बिया आहेत. तर प्राची लावणार आहे फणसीच्या बिया आणि श्रेयस ब्रश करत आहे झाडाचा तोडून नाही, एकच नंबर. आणि अशा प्रकारे आपलं व्ह्यूज आहे. फायनली मित्रांनो, आपण आंब्याचे झाडे लावलेले आहेत. विहिरा गावठी फाटेल नाही, तू व्यवस्थित टोपा नाही वालेल. झाडे वगैरे लावलेले आहेत आणि त्यांचा युनिफॉर्म बघा, पोलिसांचा आहे, पोलीस युनिफॉर्म. तर चला, श्रेयस आता इव्हिनिंगला भेटणार आहे, तर टाटा. जवळपास मित्रांनो दोन किलोमीटर आपली शाळा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही काकडी लावलेली आहे. तर काकडी खायला खूप मजा येते. आणि इकडे मिरची वगैरे लावलेली आहे मित्रांनो, चटणी वगैरे खाण्यासाठी, घरगुतीसाठी मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ इथे कंप्लीट करूया मित्रांनो. जेवण आहे आणि पालवी आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ आहे, शिवाय कांदे आहेत मित्रांनो आणि बोंबील. I hope you माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.